शेती आणि पाण्याची जी आपण दोन पारितोषिकं निवडलेली आहेत त्यात मी साधना वर्तक यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यावं.
लग्नाच्या दुसऱ्याच वर्षापासून साधना यांच्या सासूबाईंनी शेतीची जबाबदारी संपूर्णपणे त्यांच्यावर सोपवली. शेतीतील म्हणावं एवढं ज्ञान त्यांच्याकडे नव्हतं. त्यांच्या सासूबाईंनी मात्र त्यांना सारं काही शिकवलं. ही शेती करत असताना त्यांनी केळी, अळू, कारली, पडवळ, शिराळा, शहाळं, सुपारी ही पिकं घेतली. जवळपास दहा वर्ष त्यांनी जोमाने शेती केली. पण सासूबाईंचं आजारपण आणि मुलांचा अभ्यास यामुळे शेतीकडे त्यांनी लक्ष कमी केलं. साधनाताईंचा सुखाचा संसार सुरू होता, पण हे काळाला मान्यच नव्हतं. दोन हजार वीस साली त्यांच्या पतीचं अचानक निधन झालं. त्या धक्क्यानं पाठोपाठ आठ दिवसातच त्यांच्या सासूबाईंचंही निधन झालं. दोन्ही भक्कम आधार गेल्यामुळे आता पुढे काय हा प्रश्न त्यांना सतावू लागला. जिद्दी असणाऱ्या साधनाताईंनी खचून न जाता पुन्हा शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला. घरात असणाऱ्या पुंजीतून त्यांनी आपलं भांडवल उभं केलं आणि पानवेल पुन्हा बहरू लागली. कालांतराने त्यांनी ठिबक सिंचन बसवलं, त्यामुळे उत्पादनात भर पडली. अडीच एकरात त्यांनी आपली शेती फुलवली. नारळ, सुपारी, कारली, गलका, पानवेल ही पिकं त्यांच्या शेतात पिकतात. या शेतीच्या जोरावर त्यांनी मुलांचं शिक्षण केलं. स्वतःचा उदरनिर्वाह तर केलाच, पण अनेकांच्या हाताला काम देखील दिलं. साधनाताईंची शेती उत्तरोत्तर अशीच बहरत राहो याच सदिच्छा. साधना वर्तक यांना Yashwantrao Chavan Centre आणि जैन फाउंडेशनचा कविवर्य ना धों महानोर शेती पाणी पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
साधनाताई आपल्याच डहाणू पालघर जरा वाढवळ समाजाचा जो भाग आहे जिथं अतिशय उत्तम भाजीपाला होतो, उत्तम पानं पिकवली म्हणजे पानवेलीची पानं पिकवली जातात. केवळ अडीच एकर शेतीमधून अतिशय उत्तम प्रकार आहे साधनाताईंनी. आणि त्यांची मार्गदर्शक असलेली सासू आणि नवऱ्याच्या मृत्यूनंतर मुलांच्या शिक्षणासाठी अडीच एकरमधून त्या बाईंनी जे लावून ठेवलं, जैन इरिगेशनचाही उपयोग केला, पाण्याची बचत केली आणि आता मल्चिंग करून मिरचीसारखी शेती उत्तम रीतीने त्या करतायत आणि त्याच्यातून उत्तम उत्पन्न घेऊन मुलांना पुढचं शिक्षण देत आहेत. त्यांच्या गावाला आमच्या कार्यकर्त्यांनी भेट दिली त्यावेळेला ते अगदी पाहण्यासारखं अतिशय समुद्राच्या आणि हायवेच्या मधलं गाव. साधना वर्तक यांचं मनापासून अभिनंदन आणि महानोर साहेबांच्या शेती आणि पाण्याच्या कामाला पूर्ण न्याय देणारा हा पुरस्कार.